शुभ सकाळ सखींनो. आज काय बनवणार आहे आपण बघा, साहित्य बघून तर तुम्हाला वाटलंच असेल. आज बनवूया आपण मिसळ पाव. तर आपण पावची लादी घेतलेली आहे. तर ग्रेव्ही करता मटकी मोड आलेली, टोमॅटोची ग्रेव्ही पेस्ट आणि कांदा पेस्ट आणि लसूण अद्रक ठेचलेलं. तर चला आपण फोडणी देऊया. तर आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तापलेलं आहे, त्यामध्ये थोडी मोहरी, छान तडतडली की त्यामध्ये कांदा पेस्ट टाकायची. तेल सुटेपर्यंत आपण ह्या कांद्याची पेस्ट फ्राय करायची. कांदा लालसर झाला, आता त्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक टाकले. आता यामध्ये आपण टोमॅटो पेस्ट टाकणार आहे. हे सुद्धा छान फ्राय करायची. बघा, टोमॅटो पेस्ट पण छान झाली. आता यामध्ये आपण धने पावडर टाकूया आणि मिरची पावडर. मिरची पावडर आपण थोडी जास्त टाकूया, कारण छान झणझणीत झाली पाहिजे आपली मिसळ पाव. हे 2 मिनटं फ्राय करायचं. थोडी हळद टाकली आणि थोडं थोडं पाणी टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडं पाणी. आता आपण मटकी टाकून घेऊया. आणि ही ग्रेव्ही पातळच करायची असते, तर मी भरपूर पाणी टाकत आहे. शिजायला एक 10 मिनिट लागतील. आता यामध्ये आपण 1 चमच गरम मसाला टाकूया. आता हे 10 मिनटं शिजू देऊ. बघा, आपली झणझणीत मिसळ शिजलेली आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते मी आता. बघा, यावरती छान आपण आता फरसाण टाकायचं आहे. बारीक कांदा, थोडासा टोमॅटो आणि कोथिंबीर. तर आता आम्ही छान याच्यावर ताव मारणार आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि टेस्ट बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.